मेळघाटातील दुर्गम भागात राहणाऱ्या आदिवासी बांधवांकरिता स्वप्नवत ठरणारा एक ऐतिहासिक क्षण आज प्रत्यक्षात आला आहे. आयुष्यात कधी आपल्या गावाची वेसही न ओलांडलेल्या नागरिकांनी थेट देशाची राजधानी नवी दिल्ली गाठत लोकशाहीच्या सर्वोच्च मंदिराला, संसद भवनाला भेट दिली. अमरावतीचे खासदार balvantwankhade यांच्या पुढाकारातून आणि माजी मंत्री ॲडव्होकेट yashomatithakur यांच्या संकल्पनेतनं साकार झालेल्या या संसदवारी या उपक्रमाने सर्वत्र कौतुक मिळवले आहे. बघूया या ऐतिहासिक प्रवासाचा सविस्तर आढावा. अमरावती जिल्ह्यातील melghat हा निसर्ग संपन्न असला तरी आजही अतिशय दुर्गम आणि वंचित भाग म्हणून ओळखला जातोय. अनेक आदिवासी बांधव आयुष्यभर आपल्या गावाबाहेर न पडताच जीवन व्यतीत करतात. अशा परिस्थितीत त्यांना देशाच्या लोकशाही प्रक्रियेचा प्रत्यक्ष अनुभव मिळावा या उद्देशाने खासदार balvantwankhade यांनी एक अभिनव उपक्रम हाती घेतलाय. या उपक्रमांतर्गत मेळघाटातील प्रत्येक गावातून प्रतिनिधी निवडून त्यांना थेट नवी दिल्ली येथे नेण्यात आले. ही सहल केवळ प्रवास नव्हता, तर दुर्गम भागातील जनतेला लोकशाहीच्या मुख्य प्रवाहाशी जोडणारा एक ऐतिहासिक क्षण ठरला. आदिवासी बांधवांनी sansadbhavan पाहिले, देशाचे कारभार कसे चालतात ते प्रत्यक्ष अनुभवले. अनेकांच्या डोळ्यात आनंदाश्रू होते. आम्ही या देशाच्या लोकशाहीचा भाग आहोत ही भावना या दौऱ्यामुळे अधिक दृढ झाली. या दिल्ली दौऱ्याचे आणखी एक मोठे आकर्षण म्हणजे काँग्रेसच्या राष्ट्रीय सरचिटणीस व खासदार प्रियंका गांधी आणि संघटक सरचिटणीस खासदार के सी वेणुगोपाल यांच्याशी झालेला थेट संवाद. खासदार वानखडे यांच्या पुढाकारातून आदिवासी बांधवांना या वरिष्ठ नेत्यांशी अनौपचारिक संवाद साधण्याची संधी मिळाली. यावेळी आदिवासी समाजाच्या समस्या, भावना, अपेक्षा आणि अडचणी थेट मांडण्यात आल्या. मोठ्या नेत्यांशी प्रत्यक्ष बोलण्याचा अनुभव हा अनेकांसाठी आयुष्यातील पहिलाच होता. हा उपक्रम यशस्वी होण्याकरिता माजी पालकमंत्री व आमदार ॲडव्होकेट yashomatithakur, काँग्रेस अमरावती ग्रामीण जिल्हाध्यक्ष बबलू देशमुख तसेच चिखलदरा काँग्रेस कमिटीच्या पदाधिकाऱ्यांचे मोलाचे सहकार्य लाभले. हा दौरा म्हणजे केवळ सहल नव्हते, तर दुर्गम melghat आणि देशाच्या लोकशाही व्यवस्थेमध्ये उभा राहिलेला एक मजबूत सामाजिक पूल ठरला आहे. या ऐतिहासिक संसद दर्शन दौऱ्यात माजी जिल्हा परिषद सभापती दयाराम काळे, तालुकाध्यक्ष सहदेव बेलकर, राहुल येवले, मेहपत सिंग उईके, संजय बेलकर, राजेश सेमलकर, युवक काँग्रेस अध्यक्ष पियुष मालवीय यांच्यासह अनेक पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
दुर्गम मेळघाटातून थेट दिल्लीपर्यंतचा हा प्रवास केवळ अंतराचा नव्हता, तर तो आत्मविश्वास, ओळख आणि लोकशाहीशी जोडणारा प्रवास ठरला आहे. आदिवासी समाजाला मुख्य प्रवाहात आणणारा हा उपक्रम भविष्यातही प्रेरणादायी ठरेल असा विश्वास व्यक्त केला जात आहे.